हा असा त्याच्यावर फेस जमा होतो. ते याला असं कालवून घेतल्यानंतर याच्यात काही पानं आहेत. आता हे नका विचारू मला कोणते पानं आहे काय आहे. हा कुटाणा कुठलाही शेतकरी करत नाही. दशपर्णी अर्क सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यातले काही पानं आणि काही बॅक्टेरिया असं हे द्रावण आहे. आता ॲक्च्युअलमध्ये हे 25 लिटर तयार करतो आपण एका वेळी. एक कॅन आहे माझी इथं 25 लिटरची भरलेली. तर पॉज करतो मी, ही कॅन बाहेर काढतो, ती किती फुगलेली आहे, त्याच्यात गॅस कसा आहे, त्याला एक थोडंसं आम्ही शूट करून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न. आता ही कॅन आहे, ही किती गोल गिटिंग झाली तुम्ही पाहू शकता. आणि अगदी बूडसुद्धा तिचं हे पहा, हे पहा, म्हणजे इतकी ही फुगली आहे. आता आम्ही तुमच्यासमोर आता गॅस काढतो. या पुढं आवाज रेकॉर्ड होईल, फक्त ऐका, रेकॉर्ड करायचा प्रयत्न आहे. पण ॲक्च्युअल ना गॅसचा आवाज ऐकण्यापेक्षा तुम्ही मला असं वाटतं या कॅनची पोझिशन पहा, पूर्ण कॅन दिसू द्यापेक्षा तिच्यात. आता कॅन कशी खाली बसते गॅस निघल्यावर ते तुम्ही पहा. एवढा गॅस तिच्यामध्ये होता, कदाचित आवाजही तिच्यात आला असेल. आणि हे आता तयार झालं आहे. आता प्रॉब्लेम हाच येतोय की आम्हाला जर कुठं पाठवायचं तर थोडीशी अडचण येते. तर ठीक आहे, आता हे काय करतं तर फक्त मव्यावरती आम्हाला रिझल्ट घेता आला नाही, कारण तोपर्यंत शेतकऱ्यांनी मव्याच्या फवारण्या करून टाकल्या होत्या. आता आत्तापर्यंत जे प्रयोग केले आम्ही, तुडतुडा, पांढरी माशी, थ्रिप्स, नागाळी आणि लाल कोळी. जर मावा गेला तर मावा पण जाईल. एकाच औषधामध्ये सगळी कीड जाती. याचा एक स्वतंत्र व्हिडिओ बनवेल मी की बाबा कसं काय होतंय, का का होतंय. आणि हे संपूर्णपणे सेंद्रिय जैविक औषध आहे. तर सगळ्यांनी वापरून बघावं अशी माझी इच्छा आहे. आणि असे विविध प्रयोग पाहण्यासाठी बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीची काळजी आणि मेन खिशाची काळजी. तर हे दशपर्णी अर्कातले काय पानं घेतलेले आहेत, सगळे मिळत नाहीत, परंतु जे मिळतात ते. आणि बनवायला कुटाणा शेतकरी करत नाही. सगळ्या जगाला माहिती आहे दशपर्णी अर्क, करल कोण? तर हे आमच्याकडे तुम्हाला आम्ही करून देण्याचा प्रयत्न करतोय आमच्या शेतकऱ्यांसाठी थोडासा खर्च कमी होण्यासाठी. आज किशोर भाऊ त्यांच्या मिरची पिकावरती आता याचा रिझल्ट घेणार आहेत. धन्यवाद.